काय आपणास गर्भधारणा राहत नाहीये का? टेन्शन घेऊ नका. आजच्या व्हिडिओमधनं आपण जाणून घेऊयात गर्भधारणा यशस्वी होण्यासाठी घरगुती आपण काय उपाय करू शकतो. नमस्कार, मी Dr. Sharda, Durvankur Ayurved and fertility centre मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच जणी सांगतात, परवा तर लीना आली होती माझी पेशंट आणि ती 5 ते 6 महिन्यांपासून उपचार घेतीये. त्याच्यामध्ये दोघांचेही रिपोर्ट्स आता सध्या नॉर्मल आहेत. तिचा आपण उत्तरबस्ती केलाय, पंचकर्म केलं, तर ओव्ह्युलेशन होतंय तिचं. मिस्टरांच्या हजबंडचे सिमेनचा रिपोर्टही आता नॉर्मल आहे, एंडोमेट्रियमची लाइनिंग पण चांगली आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लीनाची बीटा HCG taste पण पॉझिटिव्ह आली होती. आम्ही खूप आनंदी होतो आणि नंतर तिला मात्र अचानकच अंगावरनं जायला लागलं आणि तिने मला त्याचे फोटो पण टाकले आम्हाला की अशा पद्धतीचं मॅडम जरासं मांस पण पडलं त्याच्यामध्ये. म्हणजेच काय की प्रेग्नन्सी सक्सेस झाली होती, परंतु बाळ हे गर्भाशयामध्ये स्थिर झालं नाही किंवा चिटकलं नाही, इम्प्लांट झालं नाही थोडक्यात. तर ते का इम्प्लांट झालं नाही त्याची मी आज तुम्हाला कारणं सांगते. तर कारणं अनेक आहेत. सगळ्यात महत्वाचं एक नंबरचं कारण म्हणजे पेल्विक इन्फ्लमेटरी डिसीज असणं, म्हणजेच PID. PID मध्ये काय असतं की इन्फेक्शन असतं, पोटात तुम्हाला थोडंसं दुखत असतं आणि त्यामुळे प्रेग्नन्सी म्हणजे आतलं जे गर्भाशय आहे, म्हणजे जिथे बाळ राहणार आहे त्याचं जर वातावरण चांगलं नसेल तर आपल्याला प्रेग्नन्सी राहू शकत नाही, इन्फेक्शन असेल तर. बऱ्याच वेळेला मी पेशंटला तपासते, त्याच्यामध्ये आपल्याला तिला व्हाईट डिस्चार्ज होतोय, ल्युकोरिया आहे हेही समजून येतं जेव्हा आपण त्यांना इंटरनल चेकिंग करतो त्यावेळेला. मग ह्या इन्फेक्शनमुळे सुद्धा प्रेग्नन्सी राहत नसते. तिसरं महत्वाचं कारण म्हणजे एंडोमेट्रियमची लाइनिंग. ही जी एंडोमेट्रियमची लाइनिंग आहे ती आपल्याला 3 लेअर मध्ये बनली पाहिजे, म्हणजे ती जाड गादी झाली, त्याच्यामध्ये ही गादी जी असते एंडोमेट्रियम, याच्यामध्ये बाळ रुजत असतं, बाळ चिटकत असतं. तर ही गादी जर पातळ असेल तर ही प्रेग्नन्सी राहू शकत नाही. चौथं म्हणजे हे ओव्ह्युलेशन. तुमचं सोनोग्राफीमध्ये आपल्याला ओव्ह्युलेशन झालंय हे समजतंय, परंतु खूप कमी AMH असेल किंवा खूप जास्त AMH असेल तर तुमची एक क्वालिटी ही चांगली नसते आणि त्यामुळे ही प्रेग्नन्सी राहायला प्रॉब्लेम येतो. पाचवं कारण म्हणजे थायरॉइड. ज्यांना कोणाला हायपोथायरॉइडिझम आहे, हायपरथायरॉइडिझम आहे, अशांमध्ये सुद्धा अनओव्ह्युलेटरी सायकल असते आणि मग कन्सीव्ह होऊ शकत नाही. अजून एक की PCOD. PCOD मध्ये आपल्याला अंड बनतंय असं जाणवतंय, मी सांगितलं तुम्हाला हाय AMH असल्यानंतर, परंतु ते क्वालिटीचं अंड नसतं. अजून एक म्हणजे प्रोलॅक्टिन लेवल तुमची जर जास्त असेल, प्रोलॅक्टिन लेवल जास्त असल्यानंतर अनओव्ह्युलेटरी सायकल असते. प्रोलॅक्टिन म्हणजे तुमच्या ब्रेस्टमधनं मिल्क सारखं सिक्रेशन येणं, वॉटरी डिस्चार्ज होणं, ह्या वेळेला तुमचं प्रोलॅक्टिन हाय असतं. अशा पद्धतीने हार्मोन्स इनबॅलन्स असल्यानंतर सुद्धा तुम्हाला प्रेग्नन्सी राहू शकत नाही.
तर ही आपण कारणं बघितली. आता ह्या कारणांवर आपण उपाय काय करू शकतो? जर तुम्हाला व्हाईट डिस्चार्ज जात असेल, जिथे तुमचे संबंध होतात त्या संबंधांमध्ये तिथे जर तुम्हाला व्हाईट डिस्चार्ज जात असेल, गर्भाशयाचं हे जे मुख आहे सर्विक्स, त्याला जर तुम्हाला संसर्ग असेल किंवा एखादी जखम झालेली असेल तर आधी आपल्याला त्याला बरं करावं लागेल. कारण तुमचे जेव्हा शारीरिक संबंध होतात त्यावेळेला तुमच्या हजबंडचे स्पर्म इथे तुमचे संबंध झाल्यानंतर हे स्पर्म इथून असे वर जात असतात, परंतु जर इथे काही इन्फेक्शन असेल तर ते इन्फेक्शन मधले जे बॅक्टेरिया असतात ते तुमच्या हजबंडचे स्पर्म मारून टाकतात, मरून जातात. त्यामुळे स्पर्म वरपर्यंत पोहोचतच नाही. म्हणून आपल्याला ओव्ह्युलेशनचा रिपोर्ट नॉर्मल दिसतो तरीही आपल्याला प्रेग्नन्सी राहत नाही. यासाठी आपण दुर्वांकूर आयुर्वेदचं योनी प्रक्षालन म्हणून आहे, जे माझं संशोधित बेस आपण त्याच्यात मेडिसिन्स वापरतो, त्याने तुमच्या योनीचं आम्ही प्रक्षालन करतो. मग थोडक्यात काय की ते स्वच्छ धुवून काढतो. धुतल्यामुळे आणि जी काही जंतुघ्न कृमिघ्न द्रव्य असतात त्या काढ्यामध्ये, त्या काढ्यामुळे इथलं तुमचं पीएच पण चांगला सुधारतो आणि इन्फेक्शन दूर जातं आणि तुम्हाला प्रेग्नन्सी राहण्यास मदत होते. अजून आपण दुर्वांकूर आयुर्वेदमध्ये एंडोमेट्रियमची जी लाइनिंग आहे ती चांगली होण्यासाठी किंवा तुमच्या गर्भाशयाचा रक्तपुरवठा सुधारण्यासाठी आपण उत्तरबस्ती करतो. उत्तरबस्तीमुळे तुमचा गर्भाशयाचा रक्तपुरवठा सुधारतो, एंडोमेट्रियमची लाइनिंग चांगली बनते. तिथं जर काही इन्फेक्शन असेल, इन्फ्लमेशन असेल तर ते इन्फ्लमेशन दूर होण्यासही तुम्हाला उत्तरबस्तीची मदत होते. आयुर्वेदामध्ये गर्भस्थापक आणि गर्भविषनाशक द्रव्य सांगितलेले आहेत. जसं की बीटा एचसीजी टेस्ट पॉझिटिव्ह येते परंतु तरीही प्रेग्नन्सी राहत नाही, अशा वेळेला म्हणजे काहीतरी विष म्हणजे काय, त्या काळात विष बनायचे गर्भविष, परंतु ते म्हणजे आजच्या काळातलं इन्फेक्शन, इन्फ्लमेशन किंवा काही ऑब्स्टॅकल्स की त्यामुळे प्रेग्नन्सी राहत नाही. तर अशी काही द्रव्य सांगितलेली आहे की त्याच्यामध्ये सारिवा येतंय, रक्तशुद्धीकर मंजिष्ठा आहे, शतावरी आहे, अश्वगंधा आहे, ज्येष्ठमध आहे, काकोली, क्षीर काकोली, ही सर्व मेडिसिन्स जी असतात ती तुमची गर्भस्थापक द्रव्य म्हणून सांगितलेली आहेत आणि गर्भविषनाशक द्रव्य सांगितलेली आहे. यावर मी अजून संशोधन करून आपण आयुर्वेदात दुर्वांकूर आयुर्वेदाची सुगंधा, सुगंधा म्हणजे मातीत जसा सुगंध तयार होतो पाणी पडल्यानंतर, तसंच तुमचं गर्भ राहताना जो एक सुगंध तयार होतो म्हणून सुगंधा टॅबलेट आपण तयार केले आहेत. सुप्रजा नावाची, सुप्रजा म्हणजे चांगला गर्भ राहावा म्हणून सुप्रजा नावाच्या टॅबलेट्स आपण तयार केलेल्या आहेत, तुम्ही त्यांचंही सेवन करू शकतात. इथे तुमचा जंतू संसर्ग कमी होण्यासाठी तुम्हाला व्हिटॅमिन सी ची खूप गरज असते, तर आपला दुर्वांकूरचा सखीप्राश आहे. आज कित्येक महिला सखीप्राश खाल्ला, गर्भिणी प्राश खाल्ला, ह्या कारणामुळे जर त्यांना प्रेग्नन्सी राहत नसेल तर त्यांना प्रेग्नन्सी लवकर कन्सीव्ह होऊ शकते. अर्थातच आपण घरगुती पण उपायासाठी बघू शकतो. घरगुती आपण काय करू शकतो, घरगुतीमध्ये जसं की मी तुम्हाला सांगितलं की व्हिटॅमिन सी ची आपल्याला इन्फेक्शन कमी होण्यासाठी खूप गरज असते, म्हणून तुम्ही रोज एक आवळा खाऊ शकतात. परंतु आवळा 12 महिने मिळत नाही, म्हणूनच आपण त्याच्या युक्त आपण सखी प्राश, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात आवळा आहे, मनुका आहे, त्याचा आपण तो तयार केलेला आहे. तुम्हाला वाटलं तर तो तुम्ही घेऊ शकता. परंतु तुम्हाला घरगुती बघायचं असेल तर तुम्ही रोज एक आवळा खा. आवळा मिळत नाही तर तुम्ही लिंबू पाणी देखील घेऊ शकता, संत्री खाऊ शकता, मोसंबी खाऊ शकता. यामुळे तुमचं गर्भाशयाचं इन्फेक्शन कमी होण्यास आपल्याला मदत होणार आहे. इथला पीएच चांगला राहण्यासाठी आणि वारंवार इन्फेक्शन होऊ नये म्हणून तुम्ही जेवणामध्ये रोज दुपारी ताक घेऊ शकता. ताकाने तुमची पीएच व्हॅल्यू व्हजायनाची चांगली राहते आणि इन्फेक्शन होते. त्याच्यात नॅचरल पद्धतीने लॅक्टिक ऍसिड बॅसिलस आहे की जे तुमच्या इथं होणाऱ्या इन्फेक्शनला प्रतिकार करू शकतात, इन्फेक्शन होणार नाही. सगळ्यात महत्वाचं की तुमच्या अंड्याची क्वालिटी चांगली राहण्यासाठी तुम्हाला ओमेगा 3 फॅटी ऍसिडची खूप गरज असते, म्हणून तुम्ही जवसाची चटणी, जवसाची बडीशोप तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेऊ शकतात. तुम्ही फॉलिक ऍसिडचं सुद्धा रोज सेवन करायला पाहिजे. नाचणीमध्ये, जवसामध्ये तुमचं फॉलिक ऍसिड आहे. मोड आलेले अंकुरित कडधान्य तुम्ही घेऊ शकतात की त्याच्यातनंही तुमचं ओव्ह्युलेशन चांगल्या क्वालिटीचा अंड बनेल. एंडोमेट्रियमची लाइनिंग चांगली बनण्यासाठी म्हणजेच बाळाची गादी चांगली बनण्यासाठी आपण काय करू शकतो, तर आयुर्वेदामध्ये सांगितलंय समाने समानः वृद्धिही, म्हणजेच काय, समान पदार्थांनी समान पदार्थांची वृद्धी होत असते. एंडोमेट्रियम हे साधारणतः रस आणि रक्तधातू आहे. रस आणि रक्तधातू आणि आर्तव म्हणजेच पाळी ही रसधातूचा उपधातू आहे, त्याला आर्तव असं म्हणतात आयुर्वेदामध्ये किंवा रज म्हणतात. तर रज निर्मिती चांगली होण्यासाठी आपल्या रस आणि रक्तधातू वाढेल अशी औषधे घ्यावी लागतात. जसं की तुम्ही शतावरी घेऊ शकाल, घरच्या घरी शतावरी कल्प तुम्ही दुधातून घ्या. त्याचबरोबर डाळिंबाचं सेवन तुम्ही करा. डाळिंब हे भरभरून रसरशीत असतं, त्याचं सेवनही तुम्हाला चांगलं राहील. शिवाय काळी द्राक्ष तुम्ही खा, आता सध्या द्राक्षांचा सीझन आहे, तर त्याच्यातनंही तुमचं एंडोमेट्रियमची लाइनिंग चांगली बनेल. आवळ्याचं सेवन मी तुम्हाला सांगितलेलं आहेच आहे. स्ट्रॉबेरी तुम्ही खाऊ शकता, त्याच्यातनंही इथं ब्लड सर्क्युलेशन तुमचं चांगलं होईल. आणि बीटाचंही तुम्ही सेवन जर केलं तर रस आणि रक्तधातूचं प्रमाण हे वाढेल. टोमॅटो समाने समान हा वृद्धी म्हणून टोमॅटोचंही तुम्ही सेवन करू शकतात. भरपूर व्हिटॅमिन सी असलेली फळं तुम्ही रोजच्या जेवणामध्ये घ्या. व्हिटॅमिन ई असणारे अंकुरित धान्य, मोड आलेले मूग, मटकी याचंही तुम्ही सेवन करा. गौरव रसाचं सेवन करा. ह्याच्याने नक्कीच तुमचं बाळ इथे रुजण्यासाठी मदत होईल.
हे घरगुती उपाय करूनही, रोज ताक पिऊनही जर तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही Durvankur Ayurvedमध्ये या. इथलं तुम्ही योनी प्रक्षालन म्हणजेच योनी धावन तुम्ही करा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्या विशेषज्ञ जे आमचे Durvankur Ayurvedचे डॉक्टर्स आहेत ते तुम्हाला उत्तर बस्तीचा त्यांनी तुम्हाला सजेस्ट केला किंवा दुर्वांकूरचं प्रजनन संस्था शुद्धीकरण हा प्रोग्राम तुम्हाला सजेस्ट केला. दुर्वांकूरची औषधं तुम्ही घरच्या घरीही कुरिअरनी मागवू शकतात, तीही तुम्ही ह्यासोबत घेऊ शकतात. नक्कीच मला असं वाटतं हे सर्व जर आपण प्रयत्न केले तर तुम्हाला गर्भधारणा नक्की होऊ शकते. अजून एक महत्वाचं, जाता जाता एक महत्वाची टिप तुम्हाला सांगते. सगळ्यात महत्वाचं की पिरियड येण्याआधी कुठल्याही स्वरूपाचा स्ट्रेस घ्यायचा नाहीये. आज सर्व काही गोष्टी तुम्ही करताय, तुम्ही औषधोपचार करताय, डॉक्टरही तुम्हाला साथ देतात, पण तुमच्या मनावर विजय मिळवण्याचं काम हे तुमचंच आहे. तर मैत्रिणींनो, पिरियड येण्याच्या आधी जो काही 7 ते 8 दिवस तुम्हाला स्ट्रेस येतो ना की आता माझा पिरियड येईल का काय, तर त्याच्यावर टेन्शन घेऊ नका. देवाच्या दारात न्याय नक्कीच असतो. आपल्याला गर्भधारणा राहणार आहे. फक्त हिंमत धरा, पॉझिटिव्ह विचार करा, रोज स्वतःला अफर्मेशन द्या, पॉझिटिव्ह थिंकिंग करा, मेडिटेशन करा, प्राणायाम करा, अनुलोम विलोम प्राणायाम, ओंकारची साधना करा, चांगलं संगीत ऐका, स्वतःचं मन तुम्ही आनंदी ठेवा, दोघं पती पत्नीतनं नातं तुम्ही चांगलं करा. आणि सगळ्यात महत्वाचं की पिरियड येण्याच्या पहिले 5 दिवस केसांवरनं आपल्याला 5 दिवसापर्यंत म्हणजे 5 दिवसाच्या आधी तुम्ही 5व्या दिवशीही केसांवरनं आंघोळ करू शकता. परंतु पिरियड समजा तो तुमचा 30 तारखेला येणार आहे तर साधारणतः 26 तारखेनंतर तुम्हाला केस धुवायची नाहीयेत. त्याचं कारण मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल, कारण हा व्हिडिओ आपला लांबेल. शिवाय दोघांमध्ये शारीरिक संबंध ठेवायचे नाहीयेत, तुम्हाला प्रवास करायचा नाहीये आणि टेन्शन घ्यायचं नाहीये. विश्वास ठेवा, नक्की एक दिवस आपला येईल. धन्यवाद. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा. आतापर्यंत जर Durvankur Ayurvedचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन जरूर दाबा, कारण आम्ही कायम प्रयत्न करत असतो तुमच्यापर्यंत चांगली इन्फॉर्मेशन पोहोचवण्याची. आणि मग तुम्ही जर बेल बटन दाबलं तर तुम्हाला लगेच ती इन्फॉर्मेशन मिळणार आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर तुम्ही तुमच्या जिला कोणाला हा प्रॉब्लेम, ही समस्या असेल तिच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. तुमची बहीण असेल, तुमचा भाऊ असेल किंवा पती बघत असेल तर पत्नीला शेअर करा, पत्नी बघत असेल तर पतीला शेअर करा, पण जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर तुम्हाला प्रेग्नन्सी ह्या महिन्यात राहिली हे सर्व पथ्य पाळून तर मला मात्र जरूर कमेंट करा, आम्ही नक्कीच त्याला रिप्लाय देऊयात. आणि काही अडचण असेल तरीही कमेंट करा. धन्यवाद.